नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 26वा, मधुतृतीया व्रतविधान वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर उवाच. ज्वालेश्वरापि यत्प्रोक्तः त्वया पूर्व द्विजोत्तम तत्कथं तु भवत्वे पुण्यम ऋषानि सिद्धान निवेशिवितम. राजा युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मणश्रेष्ठ, आपण पूर्वी ज्वालेश्वर विषयीसुद्धा जे सांगितले, ऋषीसिद्ध पुरुषांनी पूजित ते पुण्य कसे असते? मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, ज्वालेश्वरापेक्षा श्रेष्ठ तीर्थ या भूतकाळात झाले ना भविष्यकाळात होईल. हे पांडुनंदन, ज्वालेश्वराच्या उत्पत्तीसंबंधी सांगतो, ते तुम्ही ऐका. पूर्वी सर्व ऋषी आणि इंद्रासहित सर्व देव असुरांकडून संतप्त झाले आणि अनेक वेळा नष्ट केले गेले. जंभ व शुंभ यांना आघाडीला ठेवून बाणासूर आदी अनेक असुरांद्वारा मारले गेले. तेव्हा सर्व देव श्री ब्रह्मदेवाला शरण गेले. पर्वताकार विमानाने आणि हत्तीसमान घोड्यांनी तसेच पर्वतासमान विशाल सिंह व्याघ्रांनी जुंपलेल्या रथांनी अन्य कासवा मगरीवर स्वार होऊन तर काही पायीसुद्धा गेले. ज्या स्थानी अधार्मिक जाऊ शकत नाही ते दिव्य स्नान प्राप्त झालेल्या देवांनी सर्व लोककल्याणाकरता श्री ब्रह्मदेवाची स्तुती केली. जय अमेय, जय अभेद, जय संबुद्धिकारक कमलश्रेष्ठ देवश्रेष्ठ, आम्ही सर्व आपणा शरणागत आहोत. एकनिष्ठ देवाचे वचन ऐकून पितामह श्री ब्रह्मदेव मेघासमान गंभीर वाणीने वदले, देवांनो, तुम्ही सर्व येथे कसे आलात? तुम्ही सर्व का उदास आहात? तुम्ही सर्व कोणामुळे अवमानित झालात? त्वरित सांगा. देवांनी सांगितले, बाण नामक बलगर्वित महाबलवान असुर आहे. त्याने आमचे सर्व हरण केले आहे, धनरत्न वियोग केला आहे. देवांनी अभिव्यक्त केल्या लोकपिता श्री ब्रह्मदेवाने त्या बाणासूर नाशाचा कर्तव्याचा विचार केला. पापी दानव सर्व देवांना अवध्य आहेत. भगवान श्री शंकर सोडून ना मी ना भगवान श्री विष्णू या देवांना त्रासातून मुक्त करू शकेल. आपण सर्व तिथे जाऊ. तिथे महादेव श्री शंकर आहेत, तेच आम्हा सर्वांचे रक्षक आहेत, अन्य कोण नाही. असे सर्व देवांना सांगून वेदज्ञ श्रेष्ठ श्री ब्रह्मदेव विद्वान ब्राह्मणासह तिथे गेले आणि खूप सुंदर शब्दांनी त्यांनी परमेश्वरी श्री शंकराची स्तुती केली. देव म्हणाले, हे देव देवेश, आपला जय असो. उमादेवीसह अर्धनारी नटेश्वर रूपधारी आपला जय असो. वृषासन महाभाऊ व शशांकभूषणधारी आपला जय असो. शूलधारी नमस्कार असो. खटवांगधारी नमस्कार असो. हे भूतपती देव, आपला जय असो. दक्षयज्ञ विनाशी पंचाक्षर नमः शिवाय पंचभूतात्मरूपदेव नमस्कार असो. वेद आपलेच वर्णन करतात. आपणच ब्रह्मांडाची सदा उत्पत्ती, पालन व संहार करता. आपला नमस्कार असो. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, सूर्य, चंद्र, सोमयाजी रूप अष्टमूर्ती सर्व पापांचे स्मरण करणारे हर, स्तुतीनुसार आपण सत्याचे स्मरण करता. देव ब्राह्मण आपल्या पंचात्मक शरीराचे वर्णन करतात. सद्योजातम वामदेवाय नमः. ओम नमो नमो अघोरभ्यं तथा ईशान्य सर्व विद्यानाम तसे तत्पुरुषाय विद्महे. विस्तीर्ण सुवर्ण जाळ्यात आपणास हंसासमान अव्यक्त आवाज करता. अशा प्रकारे मुनिगण, श्री ब्रह्मदेव आणि सुरासुराद्वारा भगवान श्री शंकराची स्तुती झाली. स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान श्री शंकर वदले, देवब्राह्मणांचे स्वागत आहे. आज सुप्रभातवाली रात्र आहे. ताबडतोब सांगा की आम्ही काय करावे. सुरासुरांना अन्य कोण पूजनीय आहेत? तुम्हाला काय दुःख आणि संताप आहे? तुम्हाला कुठून भय उपस्थित झाले? महाप्रसन्न, तुमच्या मनात जे आहे ते सांगा. श्री रुद्रदेवाने असे सांगितल्यावर निज शरीर दाखवत लज्जितावस्थेत मान खाली घालून उभे असलेल्या श्रेष्ठ देवाने म्हटले, बलदर्पी महापराक्रमी बाण नावाचा विख्यात दानव आहे. त्या दानवाने सहस्र वर्ष कठोर तप केले. त्याचे विशाल इच्छेनुरूप चलित त्रिपुर आहेत. त्याचे सर्व प्रबळ दानव त्रिपुरात निवास करतात. हे देवा, ते दानव दंडपाश, तलवार आदी शस्त्रांनी अधिकार गाजवत सर्व त्रैलोक्याला त्रास देत आहेत. त्रिपुर दानवांनी सेवित चक्रासमान फिरणारे कधी दृश्य तर कधी अदृश्य रूपात मृगतृष्णेसमान आहेत. त्या गर्विष्ठ दानवाचे त्रिपुर जिथे उतरते तिथे देव, ब्राह्मण, गायी एवढेच नाही तर अन्य जीवही नष्ट होतात. जिथे हे ते त्रिपुर उतरते तिथे काहीच दिसत नाही. खूप नद्या, गावे, देश भस्मसात होतात. सोने, चांदी, मणी, मोती, सुंदर श्रीरत्न हे सर्व जोर जबरदस्तीने खेचून घेतात. हे हर देवगण त्यांना शस्त्राने वा अस्त्राने दिवसा वा रात्री कोणत्याही प्रकारे मारू शकत नाहीत. यास्तव श्री महादेव, आपण या पुरांना भस्मसात करावे. आपणच परमगती आहात. हे देवेश, ही कृपा आम्हा सर्वांवर करण्यास आपणच योग्य आहात. श्री महेश्वर वदले, मी हे सर्व करीन. मी त्वरित तुम्हाला सुखावह कार्य करीन. इंद्रादी सर्व देवांना आश्वासन देऊन भगवान श्री शंकराने वीट आलेल्या त्रिपुरासंबंधी विचार केला. मी या त्रिपुरांचा नाश कसा करावा? त्यावर एक नारद सोडून अन्य कोणताही उपाय नाही. अशा प्रकारे हृदय स्थिर करून श्री महेश्वरांनी नारदाचे चिंतन केले. तत्क्षणी वायुसमान सूक्ष्मवती महातपस्वी नारदमुनी उपस्थित झाले. कमंडलू हाती घेतलेल्या त्रिदंडधारी ज्ञानी योगपट अक्षरसूत्र तसेच छत्रयुक्त शिरी जटाबद्ध अशा तेजस्वी श्री नारदाने श्री महादेवाला तीनदा प्रदक्षिणा घालून साष्टांग नमस्कार केला. समर्थ देवर्षी श्री नारद हात जोडून उदार मनाने भक्तिपूर्वक श्रोताने श्री शंकराची स्तुती करू लागले. हे श्री शिवशंभो त्रिलोचन देवा, आपला जय असो. हे भगवान श्री शंकरा, आपला जय असो. हे ईशान्य श्री रुद्रेश्वर, आपणा नमस्कार असो. आपण सर्वांचे स्वामी, जगत करता ते संहार करता आहात. आपण जगन्नाथ आणि दुष्टांचे दमन करणारे कालविनाशक आहात. देवांचे ईश त्रिमूर्ती धारण करते सनातन देव, आपण आमचे रक्षा करावी. बहुमूर्ती व्हावे. जगाचा अनित्य भाव विनाशक हे भवरक्षक, मी आपली भक्ती करतो. माझी आठवण आपण कशासाठी केली? हे प्रभू, आज्ञा द्या. मी आज कोणाचे चित्त व्याकुळ करू? आज पृथ्वी कोण उतरेल? हे सर्व विजयी, मी आज कोणात भांडण लावू? श्री नारदमुनींचे वचन ऐकून श्री देवादिदेव नयन विकसित श्री महेश्वरांनी सांगितले, हे मुनिश्रेष्ठ, सदा कलहप्रिय श्री नारद, तुझे स्वागत आहे. हे वीणावादन निपुण सनातन ब्रह्मपुत्र नारदमुनी, सर्व लोक भयावह दानवराज बाणाचे जिथे महान त्रिपुर आहे तिथे तू त्वरित जा.
तिथे पती देवता समान आणि स्त्रिया अप्सरा समान आहेत. त्यांच्या तेजानेच हे विशाल त्रिपुर फिरत असतात. हे ब्राह्मण श्रेष्ठ, सर्व उपायांनी कशाही प्रकारे त्याचे भेदन शक्य नाही. तू तिथे जाऊन विविध भेदमूलक धर्मांनी त्यांचा सत्वर मोहित कर. श्री नारद मुनी म्हणाले, हे जे त्रिपुर इंद्रांसहित देवांद्वारा अनेक उपायांनी अभेद आहे ते आपल्या आज्ञेने विनाविलंब भेदतो. असे म्हणून हे राजा, श्रेष्ठ ऋद्धी समृद्धीनी संपन्न शतयोजना पसरलेल्या त्यात बाणांच्या त्रिपुरात श्री नारद गेले. अनेक उत्सवयुक्त विविध धातूंमुळे विचित्रवर्णी अनेक भवनांनी शोभित विविध मंदिरांनी प्रकाशित द्वार तोरण गृह बहिर्भाग्य संयुक्त परकोट आणि खंदकासहित विहिरी तलाव तसे देव मंदिरांनी युक्त हंस करडुवा पक्षी व कमळांनी सुशोभित विविध वनशोभा संपन्न अनेक विधी पक्ष्यांच्या किलबिलाटाने शोभायमान बाणाचे उत्तम त्रिपुर होते. त्यांच्या मध्यभागी अतिविशाल सप्त अंतर्गृह असलेले अत्यंत सुंदर नाना रंगांनी सुशोभित बाणांचे दिव्यभवन होते. मौक्तिक मालांनी शोभासंपन्न हिरे व वैदूर्यांनी अलंकृत सुवर्णपट्ट्याने व्याप्त तळ व रत्नभूमीने भूषित, याशिवाय मदोन्मत्त हत्तीचे दीर्घश्वास व रथांना जुंपलेल्या घोड्यांचे किंकाळणे नि स्त्रियांच्या नुपुराचे कर्णमधुर आवाजाने व्याप्त खडग तोमर हाती असलेले अंकुश बाण व आयुधांसहित भयंकर रूपाच्या बलदर्पी दानवांनी युक्त ते भवन रक्षित होते. अशा गुणांनी पूर्ण दानवराज बाणांचे भवन कैलास शिखरासमान अन देवता इंद्रभवनासमान होते. तेव्हा श्री नारदमुनी त्वरित त्या नगरीच्या समोर पोचले. क्षेत्रद्वारी जाऊन द्वारपालाला म्हणाले, हे महाबाहो बुद्धिमान राजकार्यविशारद द्वारपाल, तुम्ही अविलंब बाणाला जाऊन सांगा की नारद मुनी द्वारी थांबले आहेत. श्री नारद मुनींच्या चरणांना वंदन करून त्याने तातडीने सभेमध्ये जाऊन दानवराज बाणाला सांगितले. त्यावेळी त्याचे शरीर थरथरत होते व मुख हाताने झाकले होते. सर्व विवर ऐकत असताना तो म्हणाला, देवगंधर्व यक्ष किन्नर आदींनी पूजित कलहप्रिय व दुःखितांनी प्रसन्न करण्यास योग्य श्री नारदमुनी द्वारी तिष्ठत आहेत. द्वारपालाचे म्हणणे ऐकून दैत्यराज बाण विस्मयपूर्वक द्वारपाला लगेच म्हणाला, तेजस्वी दुस्सह दुःख दूर करण्यास योग्य महाभाग्यवान ब्रह्मपुत्र श्री नारद मुनींना प्रवेश करू द्या. त्यांना बाहेरच का थांबवले आहे? स्वामींचे वचन ऐकून द्वारपाल त्वरेने देवर्षी श्री नारदांना आत घेऊन आला. देवपूजित श्री नारदाला आत आलेले पाहताच प्रसन्न मनाने एकाएकी उठून बाणाने त्या श्रेष्ठ मुनीच्या चरणावर वंदन केले. त्यांना विधिपूर्वक अर्धे आसन आणि चरण प्रक्षालनार्थ जल देऊन त्यांची पूजा केली. तसे बांधवांसहित ते राज्य आणि स्वतःलाही समर्पित करू लागला. बाणासुरांनी स्वतः मुनींनी कुशलतेने संबंधी विचारले. श्री नारद मुनी वदले, धनुवंश वर्धन करणारे महाबाहू, छान, शाबास. यावेळी त्रैलोक्यात तुम्ही सोडून कोण प्रशंसनीय आहेत? हे धनुश्रेष्ठ, मी तुमच्याद्वारा उत्तम परम उत्तम धनरत्नयुक्त राज्य आणि तुमच्या शरीराने पूजित झालो. या प्रकारे कोण पूजा करेल? मला भोगाचे प्रयोजन नाही. रोग शोकरहित राज्याचा तू उपभोग घे. तुला पाहायला उत्सुक झाल्यावर मी इथे आलो. श्री महेश्वर देवांचे दर्शन कर. मी ऐकले आहे की तुमची पत्नीसुद्धा सती आहे. तिला भेटण्याची इच्छेने मी भ्रमण करत इथे आलो आहे. जर तुम्हाला हे योग्य वाटत असेल तर विनाविलंब तिची भेट होऊ द्या. श्री नारदमुनींचे वचन ऐकून अंतपुरात राहणाऱ्या दंडाधिकारी गुणी वृद्ध कुंचकीला पाहून प्रसन्नचित्त राजाने गंभीर आवाजात आज्ञा केली, कुंचकी, तुम्ही निशंकपणे अंतपुरी निवास सर्वजणांसह महादेव पट्टराणीला श्री नारदांचे दर्शन घडवा. स्वामींच्या आज्ञेनुसार श्री नारद मुनींचे हात पकडून आत प्रवेश करत तिने महाराणीला निवेदन केले, श्री नारद मुनी आले आहेत. देवींनी नारद मुनींना पाहताच त्यांच्या चरणांना वंदन करून सुवर्णनिर्मित श्रेष्ठ आसन व अर्धपाद्यादी दिले. श्री नारद मुनींनी तिला उत्तम आशीर्वाद दिला. हे देवी, त्रैलोक्यात तुमच्यासह अन्य सुंदर पतिव्रता, शुद्ध आचरण, सत्य आणि पावित्र्ययुक्त स्त्री नाही, जिच्याप्रमाणे सदा त्रिपुर चक्र फिरत राहते. श्री नारद मुनींचे विचार ऐकून श्रेष्ठ धर्मधर राणीने भक्तिपूर्वक ऋषींना धर्मतत्व विचारले. हे भगवान, मनुष्य लोकात देवता कोणत्या व्रताने प्रसन्न होतात ते सांगा. कोणते दान उत्तम आहे? कशाचे श्रेष्ठ फळ असते? विद्वानांनी श्रीधर्मानुसार काही उपाय सांगितले आहेत, जे केल्याने पुण्यवान स्त्रिया स्वर्गात जातात. हे महात्मा, हे सर्व यथाविधी सांगावे. हे ऐकू इच्छित श्री नारद बदलले, पट्टराणी, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला, जो ऐकून सर्व स्त्रियांनी धर्मवृद्धी होते. उपवास व दानाने पती तसे पुत्र वंशवृद्धी होतात. जे केल्याने बांधव आदर देतात, त्यासंबंधी मी तुम्हाला सांगतो. स्त्री ज्या कर्मांनी दुर्भाग्यवती असून सौभाग्यवती होते आणि सौभाग्यवती असूनही दुर्भाग्यवती होते, पुत्रवती असूनही पुत्ररहित होते व पुत्रसहित असूनही पुत्ररहित होते, कन्या पती प्राप्त करते व पण ती विना पती जीवन जगते. हे सर्व फळ केलेल्या व न केलेल्या कर्माचे असते. हे सुंदरी, तू ते ऐक. तिळनिर्मित गाय किंवा तिळांसहित गाय, सोने, चांदी, गाय, वस्त्र, जल, भूमिदान, गंध, धूपलेपन, पादुका, छत्र, शुद्ध अन्न आणि पादाभ्यंग, शिरोभ्यंग स्नान, शय्यासन हे सर्व जे सत्पात्री ब्राह्मणाला दान करतात त्यांना यमदर्शन होत नाही. मध, उडीद, तूप, दूध, तूप, मीठ, गूळ, औषध पाणी वा पेय सरबत, भूमिदान, ऊसाचा रस, तांदूळ, दाम्पत्याला ललिता व्रताच्या दिवशी लाल वस्त्र या वस्तू सदाचारी रूपसंपन्न गुणी योग्य ब्राह्मणाला दिल्याने इहलोकात व परलोकात सौभाग्य प्राप्त होते. हे राणी, ज्या तिथीला हे द्यायला पाहिजे त्यासंबंधी मी तुम्हाला सांगतो. जी स्त्री प्रतिपदेला दिवसाच्या प्रथम भागात सुचरित होऊन अग्निदेव माझ्यावर प्रसन्न व्हावे असे म्हणून ब्राह्मणाला इंधन देते, हे राजप्रिय, तुला पुनर्जन्म तसेच 36 अंग प्रत्यंग सांध्यात कोणताही विकार किंवा संताप होत नाही. द्वितीयेला जी स्त्री प्रसन्न चित्ताने श्रेष्ठ ब्राह्मणाला लोणी देते ती सुकुमार कोमलांगी होते. तृतीयेला पार्वती माझ्यावर प्रसन्न असे म्हणत श्रेष्ठ ब्राह्मणाला मीठ देते, तिचे पुण्यफळ ऐकावे. कुमारिका श्रेष्ठ पती प्राप्त करून त्यांच्याबरोबर उमादेवीप्रमाणे सौभाग्यवती होऊन नाना विलास करते आणि भरपूर यश मिळवते. चतुर्थीला नक्तव्रत करून रात्री भोजन नियमानुसार हे देवेश गणनाथ विनायक माझ्या प्रसन्न असे म्हणून ब्राह्मणाला जी मोदक देते, हे सुंदरी, त्या स्त्रीला त्याचे जे फळ मिळते त्यामुळे सर्व कर्मात कुठेही काही विघ्न येत नाही असे श्री ब्रह्मदेवाने सांगितले. पंचमीला जी स्त्री ब्राह्मणाला तीळ देते ती तिलोत्तमासारखी रूपवान होते. षष्टीला जी स्त्री मधुवृक्षाचे फळ अग्निपुत्र स्कंदाचा विचार करून वेदपारंगत ब्राह्मणाला देते तिचा पुत्र सर्व देवात उत्तम स्कंदाप्रमाणे होतो आणि त्रैलोक्यात सन्मानित महान राजा होतो. सप्तमीला जी स्त्री जगाचे स्वामी देवादिदेव सूर्याचे चिंतन करून श्रेष्ठ ब्राह्मणाला सुवर्ण देऊन पूजनीय करते त्याचे जे फळ सांगितले आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे पतिव्रते, तुम्ही एकाग्र मनाने ऐका. त्या स्त्रीच्या अंगात पूर्वकर्मानुसार कोड, गजकर्ण, खाज आदी त्वचारोग होत नाही. अष्टमीला जी स्त्री भगवान श्री शंकर प्रसन्न व्हावेत असा विचार करून सदाचारी ब्राह्मणाला कृष्ण गाय दान देते तिच्या जन्माचे पाप नष्ट होते. ती निसंदेह धनसंपन्न होते, कारण हे दान श्रेष्ठ दान आहे. हे सर्वश्रेष्ठ आहे. जी स्त्री कात्यायनी देवीचा विचार करून नवमीला ब्राह्मणाला गंध धूप देते त्या दानाचे फळ ऐकावे. तिचा भाऊ, पिता, पुत्र व पती युद्धप्रसंगी दुःखित होऊन ते त्या दानाने सुरक्षित असतात. हे देवी, दशमीला जी स्त्री लोकपाल, इंद्र, वरुण आदींचे चिंतन करून श्रेष्ठ ब्राह्मणाला उसाचा रस दान करते ती सर्व लोकात सर्वप्रिय होते असे श्री शंकरांनी सांगितले आहे. एकादशीला उपवास करून करून द्वादशीला श्री नारायणाचे चिंतन करून विष्णुभक्त ब्राह्मणाला जल देण्यास स्त्री सदा निज स्पर्श तसे भाषणाने मनुष्याला सद्भावपूर्ण हृदय द्रवित करते. महलोकात जलदानाचे अनंतपटीने फल मिळते. काही इच्छापूर्तीच्या उद्देशाने त्रयोदशीला जी स्त्री परमभक्तीने ब्राह्मणाला पायाला लावायची द्रव्य सामुग्री आणि तेल आदी डोक्याला लावायची सामुग्री देते ती मरणोत्तर ज्या ज्या योनी जन्म घेते त्या त्या योनी पतीपासून विभक्त होत नाही. तसेच चतुर्दशीला ब्राह्मणाला छत्री तसे पादत्राण दान करते तिला दुःख रोगरहित लोकप्राप्ती होते. पक्ष पक्षांती पौर्णिमा अमावस्येच्या श्राद्धात जी स्त्री विद्वान सदाचारी ब्राह्मणाला तृप्त करते तिच्या संततीची परंपरा कधी खंडित होत नाही. अशा प्रकारे दानासंबंधी तिथी महिमा मी वर्णिला. आता माझ्यापासून वनस्पती आराधना विधी ऐका. जांभूळ, कडुनिंब, तेंदू, मधुवृक्ष, आम्र, आवळा, श्यामली, वट, पिंपळ, शमी, बेल, केळ, गुलाब आदी वृक्षारोपण करून त्या पवित्र वृक्षाचे पूजन केल्यावर मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो. श्री नारद म्हणाले, जी स्त्री चैत्र महिन्यात सर्वोत्तम व्रत करते अन्य व्रत यापुढे एक 16 अंश सुद्धा नसते. सौभाग्यवती या व्रताचे केवळ श्रवणाने दुर्भाग्य नष्ट होते. ज्याप्रमाणे सूर्यकिरणांना बर्फ वितळतो त्याप्रमाणे दुःख व दुर्भाग्य या व्रताने नष्ट होते. चैत्र महिन्यात स्त्री जी आराधना करते हे भाग्यवान, त्यासंबंधी सुखावह विधी ऐका. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात तृतीयेला हे सुंदरी सुस्नान करून शुद्ध मनाने मधुवृक्षाची उमादेवीसह श्री शंकर प्रतिमा करून श्रेष्ठ ब्राह्मणांद्वारे यथाविधी प्रतिष्ठापना करून सुगंधित फुले, धूप, कापूर आणि कुंकू आदी द्रव्याने मंत्रयुक्त विधीने नमशिवाय म्हणून चरणांची, मन्मथाय म्हणून जननेंद्रियाची, कालोदराय नमः म्हणून उदराची, नीलकंठाय नमः म्हणून कंठांची, सर्वात्मने नमः म्हणून शिरपूजनानंतर देवी पार्वतीची पूजा करावी. क्षमोदराय नमः म्हणून उदरपूजन, सुकंठाय नमः म्हणून कंठपूजन, सौभाग्यदायिनीय नमः म्हणून शिरपूजन करून अर्घ्य अर्पण करावे. हे देवाधिदेव ईश उमापती जगतपती प्रभू, आपणास प्रणाम असो असे म्हणून अर्घ्य द्यावे. नमस्ते देवदेवेश उमावर जगतपते अर्धेनाणे मे सर्वे दौर्भाग्य नाशय प्रभू. या अर्धमंत्राने अर्घ्य देऊन जलपूर्ण मधुवृक्षांच्या पात्रात स्थापित शक्तिपूर्वक स्वर्णासहित सौभाग्यद्रवयुक्त ललिता देवीला अर्चना करून सौभाग्य आदी वृद्धिंगत करणारे कमंडलू अर्पित करावे. कमंडलू दानाचा मंत्र आहे कलंक वारसी पूर्ण सौभाग्य तू संयुतम दत्ततू ललिते तुभ्यम सौभाग्यदायिनी विवर्धनम. या मंत्रोच्चाराने ब्राह्मणाला उत्तम कमंडलू अर्पण करा. शुक्ल पक्ष ते अन्य तृतीयपर्यंत मीठ वर्ज्य करावे. देवी देवेशाला क्षमा प्रार्थना करून हविष्यान्नाचे सेवन करावे. या विधीचा अर्धा महिना उपक्रम प्रत्येक महिन्याला करावा. फाल्गुन तृतीयेला ही व्रतपूर्ती करावी. वैशाख महिन्यात मीठ, ज्येष्ठ महिन्यात तूप, आषाढ महिन्यात उडीद, श्रावण महिन्यात दूध, भाद्रपद महिन्यात मूग, अश्विन महिन्यात तांदूळ, कार्तिक महिन्यात पात्र भरून साखर व कमंडलू भरून रस, मार्गशीर्ष महिन्यात कापूस व वस्त्र तसेच कमंडलू भरून तूप, पौष महिन्यात कुंकू, माघ महिन्यात पात्र भरून तीळ आणि फाल्गुन महिन्यात लाडू भरून पात्रदान करावे. पुढील तृतीयेला जे दान करायचे ते पूर्व तृतीयेतच करावे. या सर्व तृतीयांचे नियम एकसारखे आहेत. मधुवृक्षाच्या पूर्वनिर्मित प्रतिमांची पूजा करावी व दान करण्याचा वस्तू आचार्य ब्राह्मणाला द्यावी. पुढील वर्षाच्या अखेरी करावयाच्या उद्यापन विधी ऐका. भरपूर सामग्री घेऊन मधुवृक्षाजवळ जाऊन त्या प्रतिमेला जमिनीत गाडावे. तेथे स्थापित केलेल्या श्री शंकर पार्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावे. पूजा सामग्री आणि पुष्पमाला तसेच केशर व अळशीच्या फुलांसमान 2 कोशवस्त्रांनी त्या प्रतिमेची पूजा करावी. त्यानंतर सत्पत्नी 12 ब्राह्मणांना पादत्राणे, छत्री, कंठसूत्र, कंठी, चटईशिवाय इतर शय्या साधना देऊन कुंकुमार्चन भरपूर फुलांनी त्यांचे पूजन करावे. विधियुक्त रत्नयुक्त मधुवृक्षाच्या वसतिस्थानी ब्राह्मणांना विविध पदार्थासह भोजन द्यावे. त्यानंतर त्यांना शय्यास्थानी विश्रांती द्यायला सांगून क्षमा याचना करावी, कारण गुरु अधीन सर्व काही आहे व गुरु श्री महेश्वराला मानावे. गुरु प्रसन्न झाल्यावर सुरासुरासहित सर्व जग प्रसन्न होते. जगात सर्वात प्रिय वस्तू तसेच घरातील सर्वोत्तम वस्तू आत्मकल्याणार्थ गुरुला द्यावी. हे सर्व धनवान व्यक्तींनी दान करून पाळायच्या नियमासंबंधी सांगितले. आता निर्धन व्यक्तींनी करायच्या दानासंबंधी ऐकावे. त्यांनी 12 ब्राह्मणांच्या मेहुण्यांचे पूजन न करता एकाच ब्राह्मणाच्या मेहुण्याचे शुभ व्रताने पूजन करून गुरुची कृपणता त्याग करून यथाशक्ती पूजन करावे. त्यानंतर ब्राह्मण तसे गुरुला क्षमायाचना करून विनंती करावी.
हे ललिता देवी, ज्या प्रकारे श्री श्री शंभूदेवा महादेवापासून तू वेगळी होत नाहीस, त्याच प्रकारे मला सुद्धा पतिपुत्राचा वियोग देऊ नकोस. या विधीने मधुतृतीयेला अनुष्ठान करून इंद्राने इंद्रपती उत्तम पुत्र प्राप्त केला. सर्व लोकात सौभाग्याने सर्व समृद्धीचे उत्तम सुख प्राप्त केले. या विधीने जी कुमार व्रताचे आचरण करते ती उत्तम पती प्राप्त करते. जसा इंद्राने इंद्र प्राप्त केला, दुर्भागी स्त्री या व्रताने सौभाग्यवती तसे पुत्रवती होते. पुत्रवती स्त्री अक्षय सुख अक्षय लोक प्राप्त करते. ती कधीही शोक अनुभवत नाही. तिचे अनेक जन्माचे दुर्भाग्य निश्चितच नष्ट होते. मरणोत्तर स्वर्गसुख प्राप्त करून ती उमाबरोबर प्रसन्न राहते आणि शतकरोड कल्पांपर्यंत इच्छेनुरूप भोग भोगून पुन्हा इहलोकात जन्म घेऊन पार्थवपती प्राप्त करते. ती सौभाग्यशालिनी व रूपसंपन्न स्त्री उत्तम पुत्र जन्मास घालते. सर्व व्रतात उत्तम व्रत मी कथन केले. सौभाग्यशालिनी, तुमचे अन्य मनोरथ असल्यास त्यासंबंधी तुम्ही मला विचारा. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील मधुतृतीया व्रतविधान वर्णन नावाचा 26वा अध्याय पूर्ण आला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.